सर्वांना माझा जय भीम. आपल्या सर्वांचं दैवत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकसभेचे लोकप्रिय
बाहेर थांबू का तिथंच?
खासदार सुधाकरजी शृंगारे साहेब, आपल्या सर्वांचे नेते चंद्रकांतजी आणि माझ्या बहिणीनो, खरंच खासदार साहेबाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
गाडी का?
नुसतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नाही, तर रामचंद्र प्रभू अहमदपूरला 2,30,000 पंत्यामध्ये खासदार साहेबाच्या चिरंजीवानं शंकरनं रामचंद्र प्रभूची मूर्ती साकारली. हजारो लोकांनी, लाखो लोकांनी त्या मूर्तीचं दर्शन घेतलं. हे कशाचं आहे? हे लक्षण कशाचं आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान दिलं, त्या संविधानामुळे तुम्ही आम्ही जिवंत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर जन्मले नसते, शिवाजी महाराज जर जन्मले नसते, तर या देशाला स्वराज्य मिळालं नसतं. आणि डॉक्टर बाबासाहेब जन्मले नसते, तुम्हा मला संविधान मिळालं नसतं. माणूस म्हणून जगण्याचा अधिकार हा तुम्हा मला राहिला नसता. शृंगारे साहेब साधा भोळा माणूस, निव्वळ साधा भोळा माणूस आहे. बाकीच्या जिल्ह्यातले जर खासदार बघितले, काय जॅकेटावर जॅकेट, जॅकेटावर जॅकेट. पण आमचा खासदार असा आहे, आयुष्यात त्या बिचाऱ्याने कधी जॅकेट घातलं नाही, कधीच नाही. साधं काम आहे, साधा भोळा माणूस. म्हणून दुसऱ्यांदा सुद्धा तुम्ही खासदार होणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं आणि लातूर लोकसभेच्या तमाम जनतेच्या आशीर्वादानं दुसऱ्यांदाही तुम्ही खासदार आहात, यात कुठलीही शंका नाही. म्हणून तुम्हाला लातूर जिल्ह्यातल्या सर्व भावाच्या, बहिणीच्या, माताच्या, सगळ्यांच्या आशीर्वादानं शुभेच्छा देतो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.